सध्या अनेक जुने हिंदी सिनेमे पुन्हा एकदा थिएटर्समध्ये प्रदर्शित करण्यात येत आहेत, तर प्रेक्षकांचा सुद्धा तुफान प्रतिसाद या सिनेमांना मिळतोय. तर अशाच प्रकारे जुने मराठी सिनेमे सुद्धा पुन्हा थिएटर्समध्ये प्रदर्शित करण्यात यावे अशी मागणी प्रेक्षकांकडून करण्यात येते. मात्र मराठी सिनेमे पुन्हा प्रदर्शित होऊ नये असं मत स्वतः ज्येष्ठ अभिनेते ashok saraf यांनी महाराष्ट्र टाइम्सला दिलेल्या मुलाखतीत मांडले. अशोक मामा म्हणाले की मराठी सिनेमे पुन्हा प्रदर्शित होऊ नयेत, कारण मराठी प्रेक्षक मराठी सिनेमे फक्त टीव्हीवर पुन्हा पुन्हा पाहतात. हिंदी सिनेमांचा प्रेक्षक आणि त्यांची मानसिकता वेगळी आहे. हिंदी सिनेमांची धाटणी वेगळी आहे. तो पाहण्यासाठी प्रेक्षक पुन्हा सिनेमागृहात जातो. तोलून मापून पाहणारा चोखंदळ असा मराठी प्रेक्षक आहे. मराठीच्या बाबतीत तसं घडत नाही असं स्पष्ट मत त्यांनी मांडलंय. ashok saraf यांनी आतापर्यंत अनेक मराठी सिनेमांमध्ये उत्तम अभिनय साकारत प्रेक्षकांचं मनोरंजन केलंय. अशोक मामांची कोणती भूमिका तुम्हाला सर्वात जास्त आवडते हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.